खूपच घाबरते आणि नंदिनी आता तिला म्हणते की मा मी तुला प्रॉमिस करते, तू मला जे पण काही सांगशील ना ते मी कोणालाच सांगणार नाही. प्लीज पिहू मला सांग ना गं, तू का इतकी घाबरली आहेस? तुझ्या वागल्या बोलण्यात इतका बदल का झालाय? आता पिहू मनात विचार करते, जर मी नंदिनीताईला माझं सिक्रेट सांगितलं तर मग नंदिनीताई सगळ्या घरच्यांसमोर वसुआत्यांना ओरडेल आणि मग वसुआत्या आम्हाला घरातून हकलतील, त्यामुळे ती जरा थरथरत असते. तर नंदिनी म्हणते की तू हे चित्र का काढलेस? हे बघ माझं चित्र आहे पण पार्थच्या चित्राला क्रॉस केले आणि इकडे जीवाच्या चित्रासमोर काव्याचं चित्र क्रॉस, याचा अर्थ काय समजायचा? मग आता पिहू म्हणते की ते माझं सिक्रेट आहे. नंदिनी म्हणते म्हणजे तुझ्या सिक्रेटमध्ये मी आहे, जीवा आहे, बरोबर ना? पार्थच्या फोटोला तू क्रॉस केले, याचा अर्थ काय होतो? तेव्हा आता पिहू खूपच घाबरते आणि नंदिनी बरोबर आता पॉईंटवर आलेली असते. नंदिनी म्हणते की मला आज तुझ्या तोंडून हे सिक्रेट ऐकायचंच आहे. हे बघ पिहू, मी कोणालाही सांगणार नाही, पण प्लीज नक्की सत्य काय आहे हे प्लीज मला सांग. खूप दिवसांपासून मी ह्या शोधात आहे. तू जर सांगितलं नाही ना पिहू तर आतल्या आत तुझी खूप घुसमट होईल, तुला ह्या गोष्टीचा खूप त्रास होईल. त्याच्यापेक्षा तू सोप्यात सोपं हे बघ की नंदिनीताईचा तुझ्यावर खूप विश्वास आहे आणि तुझंसुद्धा नंदिनीताईवर. मी तुझी नंदिनीताई आहे ना बाळा, बोल ना प्लीज. आता खूप फोर्स केल्यानंतर पिहू रडायलाच लागते. तेव्हा नंदिनी तिला जवळ घेते आणि म्हणते की पिहू प्लीज मला सांग बाळा, काय झाले तुला? तेव्हा आता पिहू म्हणते की नंदिनीताई, तुमच्या लग्नामध्ये तो दीपक आला होता ना, त्याने तुम्हाला किडनॅप केलं होतं. हे सगळं वसुआत्यांच्या सांगण्यावरून झालं होतं. तेव्हा आता नंदिनीला धक्काच बसतो, पण तरीसुद्धा नंदिनीचा ह्या गोष्टीवर विश्वासच बसत नसतो. नंदिनी पुन्हा पुन्हा आता पिहूला म्हणते, पिहू तू जे काही बोलतेस ते खरं आहे का? नाही म्हणजे तुला कसं कळालं? तू तर इतकी लहान आहेस. त्यावेळेला पिहू सांगते की मी रम्याताई आणि वसुआत्यांचं बोलणं त्यांच्या रूमबाहेर उभं राहून ऐकत होते आणि त्या दोघीही खूप हसत होत्या आणि त्याच म्हणाल्या की नंदिनीचं आयुष्य उद्ध्वस्त करण्यामागे आपलाच हात आहे आणि त्या दीपकला मीच हाताशी धरलं होतं आणि नंदिनीचं लग्न मोडून टाकलं. तेव्हा आता नंदिनीच्या पायाखालची जमीनच सरकते, तिला खूप मोठा हादरा बसलेला असतो. आणि मग आता पिहू म्हणते की ताई, पण ही गोष्ट घरात कोणाला सांगू नका, कारण ज्या दिवशी आजी आणि बाबांचा वाढदिवस होता ना त्या दिवशी मी केक खायला तिथे आली तर होती, पण मला वसुआत्यांनी खुणावलं आणि बाजूला बोलवलं. मी जेव्हा बाजूला गेली ना तेव्हा त्यांनी माझ्यावरती खूपच असा तिटकारा केला, राग केला आणि मला सांगितलं बजावून की हे बघ पिहू, तू जर माझं सत्य घरच्यांना सांगितलंस ना तर तुझ्या आईबाबांसकट ह्या घरातील प्रत्येक माणसाला मी ह्या घरातून हकलून देईल. त्यांनी मला धमकी दिली, त्यामुळेच जेव्हा तू मला आवाज देत होती ना केक खायला, मी घाबरली होती आणि म्हणून केक न खाताच मी माझ्या रूममध्ये निघून गेली आणि खूप रडायला लागले. तेव्हा मला कोणीच बघितलं नाही, कारण मी ह्याच भीतीमध्ये होती की जर सांगायला गेलं तर घरच्यांना उद्या सगळ्यात बाहेर काढतील वसुआत्या. आता नंदिनीला अजून एक दुसरा धक्का बसलेला असतो. ती म्हणते की बाळा तू बिलकुल टेन्शन घेऊ नकोस, आता मी बघेल संयम ठेवून कसं यांना धडा शिकवायचा. तरीसुद्धा पिहू रिक्वेस्ट करायला लागते की ताई प्लीज प्लीज ना ताई, ही गोष्ट कोणालाच सांगू नको. हे सिक्रेट आजपर्यंत मी तुमच्यापासून लपवून ठेवलं, कारण हे सिक्रेट असं आहे ना की याच्यामध्ये तुमच्या चौघांची लाईफ खराब झाली आणि मला त्याचंच वाईट वाटतंय. आणि मग नंदिनी म्हणते की बाळा तू रडू नकोस, मी बघेल आता कसं सांगायचं ते, तू बिलकुल टेन्शन घेऊ नकोस.
पुढे आता पार्थ आणि मानिनी हे दोघे हॉलमध्ये असतात. पार्थने अजून अंघोळही केलेली नसते. तेव्हा मानिनी त्याला म्हणतात, काय रे पार्थ, तुला काही कळतं का? ती काव्या आता अनिशाबरोबर निघून पण गेली, तू गेला का नाहीस त्यांना सोडायला? जायचं ना. त्याच वेळेला पार्थ आठवतं की कशा प्रकारे काव्या आणि अनिशा जेव्हा निघाल्या तेव्हा पार्थने काव्याला असं म्हटलं की काव्या, अगं तू अनिशाच्या आईला भेटायला चालली आहेस ना, मग मी पण येतो तुला सोबत, म्हणजे येताना मी तुला सोबत राहील. तेव्हा काव्या लगेच त्याला म्हणते की वा वा वा, संधी भेटली की लगेच संधीचं सोनं करायला तुम्ही पुढेच आहात, काही गरज नाही आमच्याबरोबर येण्याचं, माझं ना मी बघून घेईल कसं जायचं आणि कसं यायचं ते, तुम्ही ना माझ्यामध्ये पडूच नका, असं एकदम बोललेलं असतं. त्यामुळे पार्थला वाईटच वाटलेलं असतं. पण आता मानिनीला तू ही गोष्ट न सांगता तो असं म्हणतो की आई, तुला काय वाटतं मी बोललो नसेल का तिला? अगं मी तिला म्हणालो की काव्या येऊ का, तेव्हा ती पण लगेच म्हणाली की हो हो मग तुम्हाला यावंच लागेल. मग मी म्हणालो का का नेहमी नवऱ्यांनाच का घेऊन जायचं असतं बायकांनी, ते एकट्या नाही जाऊ शकत का? मीच त्यांना आज कानागाडी केली गाई, नेहमी तर जातोच ना मी. मग मग म्हटलं की आज मी काव्याला एकटंच पाठवणार, कारण मला पण बरेच कामं असतात गाई, म्हणूनच मी तिला म्हटलं की जा आजच्या दिवस एकटं. मग तिला थोडा राग पण आला असेल, पण गेली बिचारी. तेव्हा मानिनी म्हणतात की पार्थ आईशी खोटं बोलतोय का? मला समजत नाही का तू काय बोलतोयस ते? खोटं बोलू नकोस, काव्या तुला म्हटलीच नाही आहे चल असं. तेव्हा मानिनी मानिनीला पण कुठेतरी संशय आलेला असतो की पार्थ खोटं बोलतोय, आणि पार्थ खरोखर खोटं बोलत असतो, कारण काव्यानेच त्याला येण्यापासून रोखलेलं असतं. पुढे आता अनिशा आणि काव्या गाडीमध्ये असतात. तेव्हा अनिशा आता काव्याला ओरडायलाच लागते. ती म्हणते की काय गं काव्या, तुला काही समजतं का? बघ ना बाहेरचं नेचर किती छान आहे, आणि काय तर म्हणे पार्थला तू येऊच दिलं नाही, अगं ही आठवण तरी तुमच्या कायम लक्षात राहिली असती. तेव्हा काव्या म्हणते कसली आठवण? अगं सहाच महिने तर राहिलेले आहेत, आमचा डिवोर्स होणार आहे ना, मग कशाला त्या आठवणी तरी जपायच्या. त्यावर अनिशा म्हणते अगं पण मैत्री तरी झालीच असती ना, आणि त्यांना सोबत घेतलं असतं तर येताना तुलाही फायदा झाला असता. काव्या म्हणते की मला कोणाची गरज नाही अनिशा, आणि यायचं कसं ते माझं मी बघून घेईल, असे मी तुझ्याकडे मुक्कामाला येतच नाही आहे, मला फक्त तुझ्या आईला भेटायचं आहे, त्यानंतर दोन ते तीन तासांनी मी लगेच निघणार आहे, त्यामुळे मला कोणाची गरजच नाही आहे. तेव्हा का अनिशा म्हणते ठीक आहे. मग आता अनिशा आणि काव्या पोहोचलेले असतात. इकडं आता पार्थ त्याच विचारांमध्ये असतो की ह्या दोघी गेल्या तर आहे, पण मी यांना एक कॉलही नाही केला आणि तिचा पण नाही आला. आता मी काव्याच्या फोनवर जर फोन केला ना तर लगेच तिचा गैरसमज होईल की यांना माझ्यावर हे माझ्यावर वॉच ठेवत ठेवलेलं आहे यांनी, म्हणूनच मी आता काव्याच्या नाही तर अनिशाच्या मोबाईलवर फोन करेल. मग आता पार्थ अनिशाला कॉल करून विचारतो की अनिशा कुठे आहात तुम्ही? अनिशा म्हणते की आम्ही पोहोचलो आणि काव्याचं आईला भेटून पण झालं आणि ती लगेच रिटर्न पण निघाली, आता गेली असेल ती कॅबमध्ये बसून. तेव्हा पार्थ म्हणतो हो का, दोन तास झाले का तिला, म्हणजे असेलच रस्त्यात कुठेतरी. अनिशा म्हणते हो काही काळजी करू नका, येईल ती व्यवस्थित. मग आता पार्थ त्याच विचारांमध्ये असतो. तो म्हणतो की मी हिला कॉल केला ना तर हिची बडबड ऐकण्यापेक्षा मी ही तिला कॉलच नाही करत. तर आता काव्या ज्या गाडीमध्ये बसलेली असते तो कॅबवाला जरा खूपच असा वेगळ्याच टाईपचा माणूस असतो. तो त्याच्या बायकोबरोबर काहीतरी रोमॅन्टिक गोष्टी बोलत असतो आणि काहीतरी वेगळ्याच त्याच्या त्या अश्लील गोष्टी आता ऐकण्यात काव्याला काहीच इंटरेस्ट नाही. अक्षरशः तिच्या कानाला तिला बोटं घालावी लागते, इतकं घाणेरडं कृत्य तो फोनवरती करत असतो आणि हे काही काव्याला पटत नसतं. ती आता सहन करून त्याची कॅपॅसिटी संपते आणि ती लगेच म्हणते एक्सक्यूज मी काका, तुमचा फोन अगोदर ठेवा बरं. तेव्हा तो ड्रायव्हर म्हणतो की का, तुम्ही तर माझे पॅसेंजर आहात ना, मग मी काहीही करेल फोनवर, तुम्हाला काय, तुम्हाला फक्त सोडायचं आहे ना. तेव्हा काव्या म्हणते की तुम्ही ज्या जी भाषा वापरताय ना त्या अगोदर बंद करा, नाहीतर बघून घ्या. तेव्हा तो माणूस आता काव्यावर चिडतो आणि म्हणतो की का, काय कराल काय तुम्ही, कोण आहात कोण तुम्ही? तेव्हा काव्या म्हणते की मी I S आहे. तो माणूस म्हणतो हो का, कुठल्या डिपार्टमेंटमध्ये आहात, कुठून आला तुम्ही? तेव्हा काव्या म्हणते की अजून झाले नाही आहे, पण लवकरच होणार आहे, माझा अभ्यास चालू आहे तसा. तेव्हा तो माणूस म्हणतो की मग कशाला इतकं तोंड चालवताय, गपचूप तुम्हाला दिलेल्या जागेवर सोडलं म्हणजे बास ना, बाकी मी कोणाशी बोलतोय काय करतोय याच्याशी तुम्हाला काय घेणं देणं आहे. तेव्हा काव्या म्हणते की तुमच्या पर्सनल गोष्टी ह्या पर्सनल ठेवायच्या असतात, अशा पॅसेंजरला ऐकवायच्या नसतात की जेणेकरून पॅसेंजर पण कंटाळेल. मला तुमच्या गोष्टी ऐकून अक्षरशः कंटाळा आलाय. तेव्हा आता कंटाळा आला असेल तर उतरा ना मॅडम खाली, कशाला टेन्शन घेताय, असं तो ड्रायव्हर पटकन बोलतो. त्यावेळेला काव्याला खरंच खूप राग येतो आणि ती खरोखर आता गाडीमधून उतरते आणि म्हणते की थांबा आता ना मी पोलिसांनाच बोलवते. ती गाडीमधून उतरते पण तो ड्रायव्हर जरा घाबरतो आणि तिथून पळून जातो. त्यावेळेला काव्या मात्र एकटीच उभी असते आणि आता ती म्हणते की अनुषाचं घर जाऊन दीड तास झालाय, मी एकतर मागेही जाऊ शकत नाही आणि पुढचा रस्तासुद्धा कसा पार करू हेच तिला समजत नसतं. मग ती म्हणते की आता मी कोणाची मदत घेऊ? ती म्हणते की पार्थची मदत तर मी नाहीच घेऊ शकत, कारण तो यायला तयार होता पण मीच त्याला अडवलंय आणि आता जर फोन केला तर तो मला म्हणेल की तुला माझी गरज नाही आहे, मग कशाला कॉल केलास, मला कशाला बोलवतेस. त्यापेक्षा तो मला टाळणारच आहे, तर मी ना दुसरं कोणाची तरी हेल्प घेते. म्हणूनच ती आता फोनवरती कॅब बुक करायला जाते, पण तिला एकही कॅब बुक होत नाही, कारण रस्ताच असा आहे की तिथे कॅब बुकच होत नाही. पुढे आता ती विचार करते की मला घरीच कॉल करावा लागेल. मग आता ती माननीला कॉल करते आणि सांगते की आई, मी ना अनिशाच्या घरून निघाली आहे, पण मला ना त्या कॅबवाल्याने असं रस्त्यामध्ये सोडून दिलं. मग आता मानिनी विचारते की असं का केलं पण त्याने? तेव्हा काव्या म्हणते की माहिती नाही आई, मी त्याला फक्त एवढंच म्हणाले की तुम्ही फोनवरचं बोलणं जरा कमी करा, त्यात त्या माणसाने मला डायरेक्ट गाडीमधूनच खाली उतरून दिलं. मी अक्षरशः कंटाळली होती त्या गाडीमध्ये, पण आता मी काय करू, कारण इथे कॅबच बुक होत नाही आहे, तुम्ही कोणाला तरी पाठवतात का, असं आता काव्या मानिनीला म्हणत असते. मग मानिनी म्हणते की अगं थोडं आधी तरी कॉल करायचा ना, मी पाठवलं असतं पार्थला, आता जाऊ दे एखाद्या ड्रायव्हरलाच पाठवते, येईल तो थोड्याच वेळात, तू त्याची वाट बघ. मग आता काव्या फोन ठेवून घेते आणि म्हणते की thanks God, एक ड्रायव्हर तरी मला घ्यायला येतोच आहे ना. मग उभी राहते इथे. त्याच वेळेला पार्थसुद्धा गाडीमधून निघालेला असतो. तर पुढे आता नंदिनी ही एकटीच खूप विचारात असते, तिने आज आंघोळच केलेली नसते. तेव्हा जीवा जातो आणि तिला असं पाहून ती खूपच बिचकते. तर आता जीवा म्हणतो काय झालं तुम्हाला, काही प्रॉब्लेम आहे का? नाही मी आल्याला तुम्ही इतका का बिचकलात? त्यावेळेला नंदिनीचं खूप रडून झालेलं असतं, तिने आता नेटकेच डोळे पुसलेले असतात आणि ती एकदमच बिचकते. तेव्हा जीवाला समजतं की नंदिनी नक्कीच काहीतरी प्रॉब्लेममध्ये आहे. पण आता जीवा पुढे तिला म्हणतो की तुला कोणी काही बोललंय का, तुला काही प्रॉब्लेम झालाय का, तुला बरं नाही आहे का? तेव्हा आता नंदिनीला रागच येतो, ती म्हणते की अहो थांबा जरा, किती प्रश्न विचारताय मला, शांत बसू द्यात मला, काहीही बोलू नका माझ्याशी. खरं तर हा सगळा वसुआत्यांचा राग असतो, पण ते आता जीवावरच काढायला लागते. तेव्हा जीवाला समजतं की नंदिनी काही आज मूडमध्ये नाही आहे बोलायच्या, त्यामुळे आपणच गप्प बसा.
तरीसुद्धा नंदिनीला आता तो म्हणतो की हे बघा, तुम्ही खूपच रागात आहात, पण निदान पाणी तरी घ्या, हे घ्या पाणी. तेव्हा नंदिनी म्हणते की नाही, मला नको आहे पाणी. जीवा म्हणतो अहो माणसाने रागात असलं ना थोडं तरी पाणी प्यावं, माझ्याशी नका बोलू पण पाणी तरी प्या. नंदिनी म्हणते तुम्हाला एकदा सांगितलेलं कळत नाही का, मला नको आहे ना पाणी. मग आता हा जीवा खूपच वैतागतो. मग आता नंदिनी त्याला पुढे म्हणते की हे बघा, जर एखादा माणूस एखादं सत्य जेव्हा बाहेर आणतो आणि ते जर घरातल्या व्यक्तींवरती परिणाम करणार असेल तर त्याने काय करावं, सांगावं घरच्यांना की मनात ठेवावं. त्याच वेळेला जीवा खूपच घाबरतो, कारण त्याच्याकडेही अशी एक गुपित सिक्रेट गोष्ट असते, ती म्हणजे काव्य आणि जीवाचे प्रेमसंबंध. हे सुद्धा त्याने अजून घरापासून लपवून ठेवलेले असतात. मग त्याला आता भीती वाटते की नंदिनीला माझं आणि काव्याचं प्रेम प्रकरण कळाले वाटतं आणि म्हणूनच ती मला असं कोड्यात प्रश्न विचारते. त्याच वेळेला जीवा म्हणतो की नंदिनी, याचं उत्तर मी तुला काय सांगू, हे बघ, ज्या गोष्टींमुळे आपल्याला त्रास होतो ती गोष्ट तर बोलायलाच पाहिजे. एखाद्याने जर तुझी म्हणजे तुझा अपमान केला असेल तर ठीक आहे, पण एखाद्याने जर तुझी फसवणूक केली असेल तर मात्र न थांबता बोलायलाच पाहिजे, लढायला पाहिजे. मग आता नंदिनीला पण एक क्लू मिळालेला असतो की लढायला पाहिजे. ती म्हणते हो का, मग मला आता काहीतरी खूप महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं आहे, ज्याच्यावर तुमचा विश्वासही बसणार नाही, पण हे सांगणं खूप महत्त्वाचं आहे. मग आता जीवा म्हणतो की बोला लवकर, काय झालंय. नंदिनी म्हणते तुम्हाला एकट्यालाच नाही तर मला सगळ्यांना सांगायचं आहे आणि मी लवकरच ते सत्य सांगणार आहे. मग जीवा खूपच घाबरतो, कारण तो अजूनही तळ्यात मळ्यात असतो, त्याला काहीही माहिती नसतं, पण नंदिनीने पण त्याला स्पष्ट सांगितलेलंच नसतं. नंदिनी जीवाला थांबा एक मिनटं असं म्हणून आता वसूच्या रूममध्ये जाते. वसूच्या रूममध्ये गेल्याबरोबर वसू आता आश्चर्यचकित होते की नंदिनी तू माझ्याकडे? तेव्हा नंदिनी म्हणते की हो, होतं माझं काम म्हणून मी आली आहे. आता नंदिनीला कसं सुरुवात करावी हे सा समजत नसतं, म्हणूनच ती आता स्पष्टच म्हणते की वसू आत्या, माझ्या लग्नात दीपकला पाठवणारे तुम्हीच होता का? मला किडनॅप करण्यामागे तुमचा हात होता ना? तेव्हा आता वसू आत्या म्हणते की नंदिनी तू हे काय बोलतेस, तुला तुझं तरी समजतंय का? तू हा प्रश्न मला का विचारतेस? आता ते असं दाखवत आहे की ते एकदम प्रामाणिक आहेत आणि त्यांनी काही केलेलं नाही आहे. पण नंदिनी म्हणते हे बघा वसू आत्या, तुम्ही आता असं आणू नका की तुम्ही काहीही केलेलं नाही आहे. एकतर मला आधी असं वाटलं की हा गैरसमज असेल, पण नाही, हे सत्य हेच सत्य आहे की तुम्हीच आमच्या लग्नामध्ये दीपकला पाठवून मला किडनॅप केलं होतं आणि आमच्या चौघांचंही आयुष्य तुम्ही बर्बाद केलं आहे. त्याच वेळेला वसू आत्यासुद्धा घाबरतात आणि म्हणतात की मला अगोदर हे सांग की तुला हे कसं काय माहिती, तुला कोणी सांगितलंय? आता नंदिनी म्हणते की मला हे कोणी सांगितलंय हे इतकं महत्त्वाचं नाही आहे, पण मी जे बोलले ते खरं आहे की खोटं एवढंच मला जाणून घ्यायचं आहे. तेव्हा तो वसू आत्या म्हणते की असं नाही नंदिनी, अगं सांगणारा माणूस विश्वासू आहे की अविश्वासू आहे हे मला तरी समजू दे ना, नाही म्हणजे मग पुढचं मला बोलता येईल. त्याच वेळेला नंदिनी म्हणते की पिहूने सांगितलं. वसू आत्या म्हणते अगं नंदिनी तू कोण कोणावर विश्वास ठेवते, त्या छोट्या मुलीवरती? अगं तिला साधी अक्कलही नाही आणि अशा लहान मुलांवर विश्वास ठेवून तू असं मोठ्यांबरोबर आता दुरावा निर्माण करणार आहे का, मोठ्यांमध्ये भांडणं लावणार आहेस का? अगं एकदा विचार करते, पिहूला साधी अक्कलही नाही, किती लहान आहे ती. पण आता नंदिनी म्हणते की ते काही असू द्या, पण असं कोणीही लहान असलं म्हणून काही बोलेल आणि काही माती खाईल असं नाही होत ना.
तिच्या बोलण्यामागे काहीतरी कारण असू शकतं ना वसू आत्या, आणि ती खोटं बोलत नाही. पिहू इतकी पण लहान नाही आहे की तिला जे ऐकले ते सुद्धा ती बोलू शकत नाही. तिच्या मनात जी भीती भरली ना ती तुमच्यामुळे भरली आहे आणि मला हे सत्य जाणून घ्यायचं की ह्या सगळ्यामागे तुम्ही होतात की नाही, हो किंवा नाही एवढंच सांगा. पण वसू आत्या काहीच म्हणत नाही आहे. त्या म्हणतात की नाही नंदिनी, मी असं काहीही केलेलं नाही आहे, पिहू खोटं बोलते आणि का खोटं बोलते हे तिला जाऊन विचार, पण मी असं काहीच केलेलं नाही आहे. त्यावेळेला नंदिनी मात्र तिला खूप आता टेन्शन आलेलं असतं की वसू आत्या खोटं बोलताय आणि बिचारा पिहूचं आयुष्य खराब करत आहे. पुढे आता एक प्रोमो रिलीज झाला ज्याच्यामध्ये नंदिनी आरती करत असते गणपतीची. त्यानंतर ती आरती घेऊन वसू आत्यांच्या समोर उभी राहते आणि वसू आत्यांना असं म्हणते की वसू आत्या, जर दुश्मन घरातलाच असेल तर? त्यावेळेला वसू आत्या म्हणतात की नंदिनी, तू हा प्रश्न मला का विचारलास? त्याच वेळेला नंदिनी म्हणते कारण आमच्या चौघांचं आयुष्य तुमच्यामुळे आमच्या आयुष्याचा शेवट झाला आहे. दीपकला लग्नामध्ये पाठवून तुम्हीच माझं लग्न मोडलं होतं आणि त्यानंतर जीवाने माझ्याशी लग्न केले. तेव्हा आता तुम्ही खरं खरं सांगा वसू आत्या, तुम्हाला हे करून काय मिळालं? तुम्ही असं आमच्या जीवावर का उठलात? तेव्हा आता वसू आत्या काय उत्तर देणार हे आपण उद्याच्या भागात पाहणार आहोत. पण त्या अगोदर तुम्हाला आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया उद्याच्या भागात. पाहायला विसरू नका. लग्नानंतर होईलच प्रेम. धन्यवाद.